दिसतोय.
मिळत आहे का?
नाही, मिळत नाही ते म्हणजे
खाली वाका, खाली बसावं लागेल.
बसला. अय्यो, हा घोणस आहे, घोणस विषारी आहे. ते झाडाचं ते काय आहे? काढलं.
ते खोड गं ते झाड पडून थंड वातावरणामध्ये गेलं.
हा, तो बरोबर तेवढ्या गॅप मध्ये जाऊन बसलाय.
किती दिवस झाले? 10 दिवस.
ती वायर मिळावा लागेल. काय करायचं, स्टिक जागा करायची साप.
तो नाही सापडत कोणाला. नाही.
तो डायरेक्ट ह्याच्यामध्ये गेला तो.
तर जय शिवराय मित्रांनो, झाड पडलेलं आहे. झाडाचं जे खोड आहे त्याच्या माती आहे आणि त्याच्या आतमध्ये जो गॅप आहे त्याच्यामध्ये भलासा विषारी जातीचा, अतिविषारी जातीचा घोणस साप आहे, ज्याला ग्रामीण भागात परट, परूड, आगे फूक वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. बघूयात आता कशा पद्धतीने ह्याला रेस्क्यू करता येईल. माझ्यासोबत एकता पण आहे, आम्ही दोघी मिळून आता याला रेस्क्यू करतो.
तो जायचं पडून नाही, तिथून दिसतच नाही.
दिसतोय तिथं?
नाही नाही.
बघा तिथून.
टिकाव नाही तर फावडं लागत.
बघा बरं आहे का? इकडनं उतरा ना तुम्ही हात. आलं करायला.
ठीक आहे.
पडलं का उघडं?
त्याचे तो पण त्याला लागल म्हणून पाहिलं सामान. तो बरोबर तिथं बसलेला आहे.
हा, सरळ पकडा ना, इथे इथे पकडा.
तिथे नका. हो का, इथं माती आहे का? इथं बसलाय. हो का, तोंड बघू द्या पुढे.
तिकडे पुढेच आहे त्याचं. खाली गेलं. बघा कसं पोहायला लागलं ते.
फुगतो तो.
जरा नीचे ना.
ए, नीचा बाहेर आहे.
हो का, तोंड काढले.
लागला हवा सोडाय बाबा, बाजूला सरा.
मोठं आहे.
मग.
ते मोठ्या बाजूला.
चांगला मोठा घोणस आहे मित्रांनो. घोणसचा सीझन आता संपतच आलाय, पण क्वचित कधी कधी आता भेटतोय.
घेऊन जावा त्याला घरी.
उन्हाळ्याची स्टार्टिंग झाली आहे. विषारी साप आहे, आजकाल कोणी समजू नका, पकडायचा प्रयत्न कोणी करू नका.
चिंता चिंट्या. दोनच आहे. साप आहे साप.
तर सोडून दिलंय खाली, कारण वजन असतंय सापाला. तिकडे बॅक साईड केलेली आहे आपण. बघा बरं, तुम्ही फावडा आणलं म्हणून पटकन भेटला ना. त्या स्टिकने कवर खोदत बसले असते.
तीसरा तो हो गया ये अभी.
मागच्या वेळेस किती मोठा होता ना गोनस?
मोठं होतो खूप.
आवाज करतोय आता.
अरे ती काटली होती तर तिथं बघायची खड्ड्यात, तिथूनच पळून गेलाय. नाही समजत तो सीख. आवाज कसा करतो मग?